आणि तुमची लोकांची वेगळी भाषा चालू होते आणि आमची भाषा काढताय तुम्ही.
हे बघा, नमस्कार, मी दीपक गोयल बोलतोय Sarthi Mitra News तर्फे. मी हे सरकारी म्हारळगावमध्ये आलोय. या ठिकाणी हे ते कुठे गेले? हा, इथे जवळ या जरा. यांना मी विचारलं हे इथं दाखल्यासाठी, हे बोलतात की काय बोलले यांना की ह्यांची भाषा काय, ही काय, ते काय बोलतात.
वारसाशिवाय देता येत नाही.
आम्ही यांना भाषेसाठी नाही बोललेलो, आम्ही फक्त दाखल्यासाठी बोललेलो. आणि ह्यांना एवढं बी बोललो की ज्यांना तुम्ही दाखला दिलाय ते फ्रॉड माणूस होते. आणि हे आम्हाला बोलतायत की काय वारस असल्याचा दाखला आणा, हे आणा, ते आणा.
वारस असल्याचा दाखला आणा.
आणि इथे हा जो अधिकारी आहे, हे बघा, हे अधिकारी आहे, हे जवळजवळ 10 दिवस नाही आहे बोलतात. हे म्हारळगावचं हे अधिकारी आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त व्हायरल करा. ह्या ऑफिसमध्ये जे काय चाललंय, फ्रॉडगिरी जे काय चाललंय ना, ह्याच्यावरती चौकशी झाली पाहिजे. मी माननीय महसूल मंत्री यांना मी विनंती करतो की हे म्हारळगावचं, शहाडचं म्हारळगाव आहे, हे बघा, हे त्याचं पूर्ण पंचायतचं ऑफिस आहे आणि ह्याची कार्यकारिणी आहे पूर्ण. ह्या ठिकाणी हे जे आता तुम्हाला मगाशी जे व्हिडिओमध्ये दाखवलं, ते व्यक्ती बोलतात की त्यांची भाषा काय, हे काय. आम्ही त्यांच्या घरी नव्हतो आलेलो मागायला, की आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये आलेलो मागायला हे सर्टिफिकेट. आणि ह्यांची भाषा बघा कसली आहे. ही व्यक्ती आहे ती, लक्षात ठेवा. ह्यांचं निलंबन झालं पाहिजे, ह्या ऑफिसमधनं ह्यांचं निलंबन झालं पाहिजे. आणि हे जे संबंधित अधिकारी जो इथं बसतो, ह्यांच्यावरती पण कारवाई झाली पाहिजे की हे कशा बेसवरती 10 दिवस ऑफिस सोडून गेलेत आणि ह्या ठिकाणी दुसऱ्याला नियुक्ती केलेत का नाही केलेत, हे ह्याचे साक्षीदार आहे. ह्या लोकांच्या समोर जे काय झाले ते झाले. आणि ह्या ठिकाणी हे जे व्यक्ती आहे ह्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि संबंधित हे जो अधिकारी 10 दिवस जो गेला निघून, त्याच्यावरती पण मोठा कारवाई झाली पाहिजे. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा.
सुट्टीवर गेले तर त्याच्या जागी दुसऱ्याला बसवा ना. लोकांची कामं अडतात, ते कुठे जाणार? उलट त्यांचे अधिकारी असे वार्ता करतात की कसली भाषा करतात म्हणून त्यांच्या घरी आल्यासारखा. कुठे जाणार माणूस दाद मागायला इथून? तुमच्या घरात कोण मेले ना, मग माहिती पडेल, शोधत बसणार तुम्ही.